हॅलो फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हे सुंदर छोटीशी doily म्हणा याला किंवा Aasan एखादं, जसं आपण गणपती केलेला आहे तो गणपती असा ठेवायसाठी हे छान छोटंसं Aasan आहे, बघा किती सुंदर दिसतं असं ठेवलं तर. तर असं हे आपण Aasan करणार आहे. याचं थोडं डिझाईन आपण थोडा पार्ट त्यातला Samai रांगोळीत केलेला आहे, इकडचा तसाच आहे. आणि याची रुंदी जर तुम्ही बघाल तर ती 9 इंच आहे बघा, आणि वजन याचं 36 ग्रॅम आहे. तर असं हे सुंदर Aasan करायला तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आणखीन याचे 2-3 उपयोग आहे. जसं समजा आपण फक्त लहान केलं, जसं करताना मी तुम्हाला दाखवलेलं आहे की लहान करून कसं दिसेल, असं एवढंसं जर केलं म्हणजे मधले फक्त 3 राऊंड सरळ सरळ 12 24 36, तर तुम्हाला 12 पाकळ्यांचं हे सुंदरसं असं Tea-Coaster करता येईल. तर तुम्ही हे Tea-Coaster म्हणून सुद्धा करू शकता. असंच जर थोडं मोठं केलं, हे बघा, हे किंचित त्यापेक्षा मोठं म्हणजे आणखीन 2 राऊंड केलेले आहेत याला, एवढंच, पण याला आणखीन जर हिरव्याचे हे राऊंड केले तर किती सुंदर दिसतं बघा. आता याला फक्त 18 ग्रॅम लोकर लागते आणि इतकं सुंदर दिसतं हे की तुम्ही याचा Tea-Coaster म्हणून उपयोग करू शकता. असा ग्लास ठेवायला टेबलवर सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही असे मग ठेवून याचा Tea-Coaster बनवू शकता किंवा लहान समई किंवा निरांजन ठेवून तुम्ही Samai रांगोळीसाठी सारखं सुद्धा बनवू शकता. तर एकाच याचे इतके उपयोग आहे. हे 18 ग्रॅममध्ये झालेलं आहे. हे जे आहे हे फक्त 9 ग्रॅममध्ये, 8-9 ग्रॅमच लागते याला. Tea-Coaster एक एक जर केलं तर ते 8-9 ग्रॅममध्ये झालं आहे. आणि हे जे मोठं मी तुम्हाला दाखवलं आहे तर ते 36 ग्रॅमात झालेलं आहे. तर वेगवेगळे 3 आकार, वेगवेगळे 3 साईज, आकार नाही, आणि वेगवेगळे 3 नमुने, उपयोगी वेगवेगळे. हा एकदम सिम्पल Tea-Coaster, हा थोडा डेकोरेटिव्ह Tea-Coaster म्हणा, Samai रांगोळी म्हणा, अशी सुंदर. आणि हे जे आहेत हे तुम्ही टेबलवर ठेवू शकता, डायनिंग टेबलवर, किंवा जसं मी तुम्हाला सांगितलं की छोटा गणपतीची छोटी मूर्ती असेल तर तीसुद्धा तुम्ही याच्यावर ठेवू शकता. तर असं हे खूप मल्टीपर्पज डिझाईन आहे आणि खूपच आवडेल तुम्हाला हे करायला, खूप मजा येईल आणि मला वाटतं नक्कीच आवडेल करायला. तर चला पटकन तुम्ही आधी आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि पटकन हे पॅटर्न करायला सुरुवात करा. आसनासाठी आपण हे 3 रंग घेतले, वर्धमान मिलेनियमच्या लोकर आहेत सगळ्या, आणि 3.5 mmची सुई घेतली आहे. सुरुवात करू आपण या डार्क रंगाने आणि मॅजिक लूपमध्ये 12 डबल क्रोशे करू. आता हा डार्क रंग जरी तुम्हाला इथे दिसत नसला तर एवढा काही प्रॉब्लेम येत नाही, कारण की आपलं सुरुवात जी आहे ती अगदी नेहमीसारखीच आहे. नेहमी जसं आपण गोल कोणताही सुरू करतो तशीच आहे. तर मॅजिक लूप केलं मी, 3 चेनचा पहिला डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाके आहेत सुईवर.
दोऱ्याचा वेढा घेऊन 3चे 2, दोऱ्याचा वेढा घेऊन 2चा 1, असे 12 डबल क्रोशे करायचे. पहिला 3 चेनचा केला म्हणजे 11 करावे लागतील आणखीन आपल्याला. Double crochet 12 in magic loop first round. 12 double crochet झाले आहेत आपले. मॅजिक लूप बंद करा हा दोरा ओढून आणि पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. तर पहिला डबल क्रोशे 3 चेनचा होता, त्यामुळे आपण तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडतोय. आता दुसऱ्या राऊंडसाठी आपण काय करणार आहे की प्रत्येक टाक्यात 2 2 double crochet, double crochet 2 in each stitch. So first double crochet again chain 3, पहिला डबल क्रोशे पुन्हा 3 चेनचा केला. आता त्याच टाक्यात हा दुसरा डबल क्रोशे आणि मग प्रत्येक टाक्यात 2 2 double crochet, double crochet 1, double crochet 2 in the same stitch, double crochet 2. असं प्रत्येक टाक्यात 2 2 डबल क्रोशे करा. म्हणजे हा राऊंड झाला की आपले 24 डबल क्रोशे असतील. 24 डबल क्रोशे झालेत आपले. आता परत आपण पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे या तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडून घेतोय. 2 राऊंड झाले. आता तिसऱ्या राऊंडला आपण काय करणार आहे, इथे गाठ मारून ठेवून द्या, दोरा काही कापू नका, फक्त आपण गाठ मारून ठेवू म्हणजे हे हालायला नको किंवा उसवून जायला नको म्हणून. आणि आता पुढचा राऊंड आपण दुसऱ्या रंगाने करू. गाठ मारून ठेवली फक्त इथे. आता पुढच्या राऊंडसाठी आपण हा रंग घेतोय आणि यांनी आपल्याला कोणत्याही टाक्यामध्ये एक तर जोडा, आधी स्लिप not करून घ्या आणि या टाक्यात आपण याला जोडलं. गाठ घट्ट करा दोरा ओढून. आता इथे 3 DC talk करा, म्हणजे पहिला इनकम्प्लीट डबल क्रोशे 2 चेनचा केला, पुन्हा त्याच टाक्यात इनकम्प्लीट डबल क्रोशे, त्याच टाक्यात पुन्हा इनकम्प्लीट डबल, 3 इनकम्प्लीट डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन 3 इथून काढला, म्हणजे हा झाला 3 DC talk. 2 chain, एक टाका सोडायचा आणि पुढच्या टाक्यात पुन्हा 3 DC tog, 1 2 3, 3 incomplete double crochet, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढला, पुन्हा 2 चेन, एक टाका सोडायचा आणि परत तसंच 3 DC tog, incomplete double crochet 1 2 3 आणि दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढायचं, म्हणजे हे झाले ती 3 DC tog chain 2. तर असं पूर्ण राऊंड करा.
आणि मध्ये एक टाका सोडतोय आपण, त्यामुळे बरोबर 12च येतील असे आपले 3DC talk. हे आपले 12 वेळा झाला आहे. शेवटच्या 2 चेन केल्या मी आणि मग पहिल्या 3DC टॉकचा जो टाका आहे तिथे स्लिप स्टिचनी बंद केला. आता हे थोडंसं तुम्हाला खोलगट झाल्यासारखं वाटेल, पण पुढचा राऊंड झाल्यावर ते खोलगटपणा राहणार नाही. आणि तरी जर वाटला तुम्हाला तर मध्ये ज्या आपण 2 चेन केल्या आहेत त्याऐवजी तुम्ही 3 चेनसुद्धा करू शकता. हा दोरा कापून घेऊ आपण इथे आणि पुढचा राऊंड परत आपण त्या डार्क ब्राऊन कलरनी करणार आहे. आता हा दोरा आहेच इथे ब्राऊन कलरचा, हे नंतर हाईड करते मी दोन्ही दोरे. आता या ब्राऊन कलरच्या दोऱ्यानी प्रत्येक 2 चेनच्या गॅपमध्ये 4-4 डबल क्रोशे करायचे आपल्याला. तर आपण इथे आधी हा दोरा काढून पहिला डबल क्रोशे म्हणजे 3 चेनचा करू आणि या गॅपमध्ये 4 डबल क्रोशे करायचे, 2 3 4. परत पुढच्या गॅपमध्ये 4 डबल क्रोशे आणि हे 12 गट आहेत म्हणजे 12 चौक 48 टाके होतील आपले. 12 3DC talk केल्यामुळे 12 गॅप आहेत 2 चेनच्या. Double crochet 4 in each chain 2 space. तर अशा पद्धतीने हा राऊंड पूर्ण करा. हा राऊंड पूर्ण झाला आपला आणि हे 48 टाके झाले आहेत. पहिल्या डबल क्रोशेशी आपण स्लिप स्टिचनी जोडू आणि दोराही आता इथे कापून घ्या हा. आणि तुम्हाला जर याहून मोठा करायचा असेल तर एक राऊंड आणखीन तुम्ही असा करू शकता की 4 टाक्यात 4 डबल क्रोशे या गॅपमध्ये, किंवा करूच आपण एक राऊंड आणखीन करू. स्लिप स्टिचनी बंद केलं मी. हा पहिला डबल क्रोशे 3 चेनचा, 4 डबल क्रोशेमध्ये 4 प्रत्येकात एक एक डबल क्रोशे करू आपण, 2 3 4. प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे केल्यावर या गॅपमध्ये एक डबल क्रोशे करू, 5. तर आता अशा 12 गॅप आहे त्यामुळे 12 टाके वाढतील आणि या राऊंडनंतर आपले टाके होतील 60. Double crochet 1 in each double crochet stitch and double crochet 1 in gap between after 4 double crochets. 4 double crochet नंतर जी गॅप आहे तिथे एक डबल क्रोशे करायचा. जसे हे 4 डबल क्रोशे झाले, आता हे 4 4चे गट आहे आणि याच्यामध्ये एक गॅप आहे तर त्या गॅपमध्ये आपण एक डबल क्रोशे करू. तिथे काही चेन वगैरे नाही घेतलेली आपण, पण गॅप पडतेच ते 4 4चे गट केले की. तर असे 5 5 12 वेळा येतील म्हणजे 60 टाके होतील आपले. तर हा राऊंड असा पूर्ण करा.
शेवटच्या 4 डबल क्रोशे झाले आपले. आता ह्या गॅपमधला एक डबल क्रोशे राहिला आहे, कारण आपण सुरुवात डबल क्रोशेवरूनच केली होती, डबल क्रोशेवर डबल क्रोशे. तर हा 5वा झाला आणि पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. 60 टाके झाले हे बरोबर. आणि आपण आता हा दोरासुद्धा कापून घेऊ. हा राऊंडी झाल्यावर समजा तुम्हाला थोडंसं असं आत आल्यासारखं वाटलं तर असं थोडं हाताने करून घेतलं की त्याचा आकार व्यवस्थित होतो. काठ त्याचा जर थोडासा ताणला तर बरोबर व्यवस्थित होतं. आता आपण पुढचा राऊंड पुन्हा या रंगाने करणार आहे. तर या रंगाने आपण कोणत्याही टाक्यामध्ये हा दोरा आधी जोडून घेऊया. हा दोरा जोडून घेतल्यावर इथे आपल्याला एक चेन आणि एक सिंगल क्रोशे करायचा आहे याच टाक्यात. Single crochet 1 in the same stitch, 3 chain, 1 2 3, skip 2 stitches, single crochet in next, again chain 3, 1 2 3, skip 2 stitches, single crochet in next. म्हणजे आपण 3 3चे गट करत आहे. एक सिंगल क्रोशे, मग 4 चेन आणि मग 2 टाके सोडून पुन्हा सिंगल क्रोशे, मग पुन्हा 4 चेन. मला वाटतं इथे आपण 3च केल्या का नाही, झाल्या 4 चेन. तर 4 चेन एक सिंगल क्रोशे, मध्ये 2 टाके सोडायचे, असा पूर्ण राऊंड करा. तर हे 60 टाके आहेत, त्यामुळे 3 3चे गट केले तर 20 लूप येतील असे 4 चेनचे. Chain 4, skip 2 stitches, single crochet in next, repeat this. 4 chain, 2 टाके सोडून एक सिंगल क्रोशे, हा राऊंड झाला आहे आपला. आता आपल्याला फक्त याला जोडायचं आहे स्लिप स्टिचनी, कारण पुढचं सिंगल क्रोशे केलेलं आहे, त्यामुळे आपण या सिंगल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. आता पुढच्या राऊंडला आपल्याला या 4 चेनमध्ये पाकळीसारखं डिझाईन करायचं आहे या 4-4 चेनच्या गॅपमध्ये. तर या गॅपमध्ये आता एक सिंगल क्रोशे करा आधी. Single crochet 1 in chain 4 space, एक chain, 3 double crochet, double crochet 1 2 3, 3 double crochet झाल्यावर 3 chain, chain 3, single crochet in first chain. जसं आपण पिको करतो तसंच आहे, पण आपण पिको एरवी करताना स्लिप स्टिचनी करतो किंवा सिंगल क्रोशेने जरी केला तर या 2 डबल क्रोशेंच्या मध्ये करतो सिंगल क्रोशे. फक्त इथे तसं न करता आपण पहिल्या चेनमध्ये सिंगल क्रोशे केला, त्यामुळे अशी छान गॅप येते मध्ये, तर तीसुद्धा डिझाईन छान वाटते, म्हणून एक वेगळा प्रकार. तर आपलं ती परत 3 डबल क्रोशे, एक चेन आणि एक सिंगल क्रोशे. म्हणजे या 4 चेनच्या गॅपमध्ये काय केलं आहे आपण, पहिले एक सिंगल क्रोशे, मग 3 एक चेन, मग 3 डबल क्रोशे, मग 3 चेनचा पिको, पण पिको कसा 3 चेन आणि पहिल्या चेनमध्ये सिंगल क्रोशे, पुन्हा 3 डबल क्रोशे, एक चेन, एक सिंगल क्रोशे. म्हणजे ही अशी पाकळी तयार झाली आपली. आता हेच आपल्याला रिपीट करायचं आहे. मग पुढच्या गॅपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे, एक chain, 3 double crochet, double crochet 1 2 3, 3 double crochet, then 3 chain, 1 2 3, single crochet in first chain, single crochet, again 3 double crochet, पुन्हा त्याच गॅपमध्ये 3 double crochet, double crochet 1 2 3, एक चेन आणि एक सिंगल क्रोशे त्याच गॅपमध्ये. म्हणजे अशा आपल्या पाकळ्या तयार होतील. हे पहा, 2 झाल्या छान. तर अशा आपल्या, आणि ह्या आपण असा जो पिको केला ना याने अशी इथे गॅप येते छान आणि त्यामुळे ते दिसायला छान दिसतं नंतर. तर अशा पाकळ्या करा, 20 पाकळ्या येतील अशा. काय काय केलं आहे आपण पुन्हा एकदा पहा. या पुढच्या गॅपमध्ये आता ही एक पाकळी झाली की डायरेक्ट पुढच्या गॅपमध्ये जायचं, पुढच्या 4 चेनच्या गॅपमध्ये एक सिंगल क्रोशे, एक चेन, मग 3 डबल क्रोशे, 3 चेनचा पिको, मग परत 3 डबल क्रोशे, एक चेन, एक सिंगल क्रोशे. अशा पाकळ्या करायच्या. तर अशा 20 पाकळ्या करून घ्या. हे पूर्ण झाल्या आहेत माझ्या सगळ्या पाकळ्या करून आणि किती सुंदर दिसतंय बघा. आता आपल्याला फक्त काय करायचं आहे, याला जोडायचं आहे पहिल्या पाकळीशी. तर आपण असं नेहमीसारखं न जोडता इथे हा जो दोघांच्या मधला सिंगल क्रोशे आहे यामध्ये बॅकलूप सिंगल क्रोशे करून घेऊ, किंवा आधी जोडून घ्या नंतर आपण बॅकलूप करू. स्लिप स्टिचने मी जोडून घेते पहिल्या सिंगल क्रोशेसोबत. आता आपण दोरा हा मागे घेऊ आणि या सिंगल क्रोशेपाशी बॅकलूप सिंगल क्रोशे करायचा आहे तुम्हाला. सुई अशी वेढून त्याच्या मागे नेली, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, 2 टाके आहेत सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन दोनाचा एक केला.
आता हे इतकं थांबवते मी इथे आणि तुम्हाला एक याचा दुसरा उपयोग सांगते की असं जर तुम्ही छोटं केलं तर छानपैकी तुम्ही अगदी टी-कोस्टरसारखं करू शकता. अगदी सुरेख दिसतं. इथे जे आपण 5 राऊंड केले आतमध्ये त्याऐवजी 3च राऊंड करायचे, 12 टाक्यांचा, 24चा, पुढचा 36चा साधाच, हे असं नाही करायचं मध्ये. आणि मग या जर पाकळ्या पाकळ्या केल्या तर असं दिसतं बघा, जो अगदी सुंदर टी कोस्टरसारखा तुम्ही वापरू शकता. तर असे सुंदर टी कोस्टरसुद्धा तुम्हाला अगदी साधे करता येतील. 12, 24, 36 असे 3 राऊंड केलेले आहेत आणि त्याला फक्त जसं आपण हा राऊंड केला आत्ता असाच राऊंड केला आहे. जसं आता 60 टाके असल्यामुळे इथे 20 पाकळ्या आल्या, 36 टाके असल्यामुळे इथे 12च पाकळ्या आल्या. पहा, 3 आणि 3 6 आणि 3 9 3 12. तर अशा 12 पाकळ्यांचं जर केलं तर छान टी कोस्टरचा आकार येतो आणि छान त्याचा उपयोग तुम्ही 4 जर केले तर टी सेट म्हणून करता येईल. आता पुढचा राऊंड आपण याच्या बॅक साईडला करणार आहे. तर 5 चेन करायच्या, 1 2 3 4 5. आणि हा जो पुढचा सिंगल क्रोशे आहे इथे या पाकळीनंतर 2 पाकळ्यांच्या मध्ये इथे परत back post double single crochet करायचा. म्हणजे परत आपण असं सुई समोर आणली, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, 2 टाके सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन दोनाचा 1 केला, घट्ट करून घ्या. पुन्हा 5 चेन, 1 2 3 4 5. आणि परत पुढचा जो सिंगल क्रोशे आहे इथे दोऱ्याचा वेढा घेऊन सुई समोर आणली, दोऱ्याचा वेढा, ॲक्च्युअल आपण ते मागून करत असल्यामुळे तो फ्रंट पोस्टसारखाच आहे. 1 2 3 4 5. सिंगल क्रोशेमध्ये काय करायचं पहा, परत सिंगल क्रोशेवर अशी सुई घालायची, समोर आणायचं टोक, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढायचा, 2 टाके असतात सुईवर, सिंगल क्रोशेच आहे फक्त तो सरळ टाक्यात न करता आपण फ्रंट पोस्ट केला. 1 2 3 4 5. एकदा पुन्हा पहा, या सिंगल क्रोशेला मागूनच करतो आपण हे सगळं. ही राईट साईड आहे, ही बॅक साईड आहे, रॉंग साईड. तर त्याच्यातून असं सुई त्या सिंगल क्रोशेला लपेटून टोक समोर आणलं, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, 2 टाके सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन दोनाचा 1 केला. तर मागून असे 5-5 चेनचे लूप येतील. तर असा पूर्ण राऊंड करून घ्या. बॅक साईडने असे दिसतात आहे पहा 5-5 चेन. ही शेवटच्या 5 चेन झाल्या आहेत माझ्या. आणि आता बॅक पोस्ट करायचा आहे तर तो केलेलाच आहे, त्यामुळे आपण इथे पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. आता हा राऊंड आणखीन आपल्याला याच रंगाने करायचा आहे. तर या राऊंडमध्ये काय करू, आणखीन 2 स्लिप स्टिच करा आणि या 5 चेनच्या सेंटरपर्यंत जा.
Slip stitch 1, slip stitch 2, 2 slip stitch आणखीन केल्या आणि या 5 चेनच्या गॅपच्या मध्यभागी आलो. आता इथे आपल्याला व्ही करायचा आहे, म्हणजे 3 चेन पहिला डबल क्रोशे म्हणून एक चेनमध्ये आणि परत तिथेच एक डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, एक चेन, एक डबल क्रोशे असा आपण व्ही केला अशा टाईपचा. आता पुन्हा 5 चेन, 1 2 3 4 5 आणि पुढच्या 5 चेनच्या गॅपमध्ये परत व्ही. पहा आता पुढची ही गॅप आहे, तर इथे व्ही करायचं म्हणजे गॅपमध्ये एक डबल क्रोशे, एक चेन आणि पुन्हा एक डबल क्रोशे तिथेच, double crochet 1, chain 1, double crochet 1 आणि मध्ये परत 5 चेन, 1 2 3 4 5 आणि पुढच्या गॅपमध्ये 5 चेनची जी स्पेस आहे पुढची, ही पुढची 5 चेनची स्पेस इथे केलेलं आहे आपण मध्यभागी. आता या गॅपमध्ये तर करता आलं तर तुम्ही टाक्यात केलं तरी छान दिसेल, उलट टाक्यात जर असं आपण केलं तर, पण टाक्यात करायला जड जातं म्हणून आपण सरळ गॅपमध्येच करतो. एक डबल क्रोशे, एक चेन आणि एक डबल क्रोशे असं दिसेल हे. तर पूर्ण राऊंड करा असा, 5 चेन एक व्ही, 5 चेन एक व्ही, प्रत्येक वेळेस पुढच्या पुढच्या गॅपमध्ये जायचं. हा राऊंड झाल्यावर असं दिसतंय आपलं पाठीमागे सगळे व्ही व्ही आहेत, हे 20 वेळा आले असतील. आता बरोबर आपण शेवटचा व्ही झाल्यावर 5 चेन केला आहे आणि पहिला त्यानंतर व्ही करतो तर तो डबल क्रोशे केलेलाच आहे, त्यामुळे स्लिप स्टिचने आपण इथे फक्त जोडतो आहे आणि हा दोरा आता कापून घ्या. पुढचा एकच राऊंड आहे तो आपण फेंट पिवळ्याने करणार. हा फिक्का पिवळा दोरा आता आपण जोडून घेऊ एका व्हीमध्ये, कोणत्याही एका व्हीमध्ये जोडा. तर या व्हीमध्ये समजा आपण हा दोरा जोडला, एक चेन करा इथे आणि एक सिंगल क्रोशे. आता व्हीचे ह्या दोन बाजू आहेत पहा, ही उजवी बाजू ही डावी बाजू, असं जर म्हटलं आपण या व्हीला, हा व्ही होता तर आता डाव्या बाजूत 5 डबल क्रोशे करा. तर असं थोडं टर्न करायचं 90 डिग्रीजनी आणि यात 5 डबल क्रोशे करायचे. Double crochet 1 2 3 4 5, 5 double crochet in left part of this V. आता या व्हीच्या मध्यभागी इथे जो टोक आहे खालचं, इथे पुन्हा एक डबल क्रोशे. तर दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, 3चे 2, 2चा 1, परत 90 डिग्रीजनी टर्न करा आणि दुसरी जी बाजू आहे व्हीची त्याच्यात परत 5 double crochet, double crochet 1 2 3. आपण एक Samai रांगोळीत थोडंसं हे टेक्निक वापरलेलंच आहे ऑलरेडी, त्यामुळे तुम्हाला माहीतच आहे. तर असे 5 डबल क्रोशे आपण इकडे केले, म्हणजे 5 इकडे 5 इकडे आणि 1 मध्ये. पुन्हा थोडं टर्न करा, असं आपण सरळ बाजूनी करत आहे पहा. तर हा गोल आपण आत्ता केलेला व्हीच्या भोवती हा इथे येईल या पाकळीच्या मागे. आणि आता अजून एकदा टर्न करावंच लागतं, बरोबर 90 90 90 असं 4 वेळा टर्न करावं लागतं आपल्याला. आता या 5 चेनची जी गॅप आहे ही याच्यात आपल्याला करायचं आहे एक सिंगल क्रोशे, एक chain, 5 double crochet, double crochet 1 2 3 4 5, 5 double crochet, परत 3 चेनचा पिको 1 2 3, पहिल्या चेनमध्ये सिंगल क्रोशे करून तसाच मगासारखा, आणि पुन्हा 5 double crochet, double crochet 1 2 3 4 5, एक चेन आणि एक सिंगल क्रोशे. म्हणजे एक असा गोल करायचा आहे आपल्याला आणि एक ही पाकळी करायची आहे. आता हे जोडायचं कुठे आहे, तर हा जो पुढचा व्ही आहे, हा व्ही आहे पहा, त्याची मी याला राईट साईड म्हणते, याला रॉंग म्हणजे लेफ्ट साईड म्हणते. तर त्याच्यामध्ये जी एक चेन आहे तिथे आपण एक सिंगल क्रोशेनी जोडायचं आहे. म्हणजे हे एक डिझाईन पूर्ण झालं. तर असे 20 डिझाईन करावं लागतील आपल्याला. सिंगल क्रोशे झाल्यावर पुन्हा काय कराल, हा जे या ज्या व्हीच्या दोन बाजू आहेत त्यापैकी दोन्ही बाजूंमध्ये 5-5 डबल क्रोशे करायचे आपल्याला. तर आपण आता ही बाजू थोडं तिरपं करायचं, असं टर्न करा थोडं, दोऱ्याचा वेढा घेऊन व्हीच्या लेफ्ट साईडला 5 डबल क्रोशे करा. डबल क्रोशे 1 या बाजूमध्ये 1 2 3 4 5. तुमची जर लोकर पातळ असेल, हे 5 डबल क्रोशेनी कव्हर नसेल होत तर तुम्ही 6 केलेत तरी हरकत नाही, असं काही गणित नाही आहे त्याचं. आता या व्हीच्या खालच्या टोकावर परत थोडं 90 डिग्रीनी टर्न करा, एक डबल क्रोशे, पुन्हा 90 डिग्रीनी टर्न करा आणि दुसरी जी बाजू आहे व्हीची त्यावर सुद्धा 5 double crochet, double crochet 1 2 3 4 5, 5 डबल क्रोशे <clears throat> दुसऱ्या बाजूला झाल्यावर पुन्हा टर्न करायचं, नाही तर दुसऱ्या चुकीच्या ठिकाणी जाईल. पुन्हा टर्न करून आपण अशी सरळ बाजू समोर आणायची की जेणेकरून ही 5 चेनची गॅप दिसेल. आणि मग या गॅपमध्ये एक सिंगल क्रोशे, एक chain, 5 double crochet, 1 2 3 4 5, 3 chain picot, 1 2 3, single crochet in first chain, again 5 double crochet, परत 5 डबल क्रोशे त्याच गॅपमध्ये 5 चेनच्या, 1 2 3 4 आणि 5, पुन्हा एक चेन आणि एक सिंगल क्रोशे, म्हणजे एक गोल आणि एक पदक पुन्हा झालं. बघा असे 2 झाले आता, असे एक गोल एक पदक. आता हे जोडायचं कुठे, पुन्हा पुढच्या व्हीच्या एक चेनच्या गॅपमध्ये, इथे एक चेनच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशेनी जोडलं. आता काय कराल, परत या गॅपमध्ये इथे, सॉरी गॅप नाही, ही जी डबल क्रोशेची बाजू आहे व्हीची, इथे 5 डबल क्रोशे, खाली एक डबल क्रोशे आणि या बाजूला पुन्हा 5 डबल क्रोशे. तर एवढं मी करून घेते. प्रत्येक वेळेस टर्न करावा लागतो. बघा आता आपण वरती आहे आपली, खाली सगळं आहे. आता इथून 90 डिग्रीजनी टर्न करून याच्यावर करायचं, मग 90 डिग्रीजनी टर्न करून खाली एक करायचं, पुन्हा 90 डिग्रीजनी म्हणजे परत असं टर्न करून या बाजूला करायचं आणि मग परत एकदा टर्न करायचं, तेव्हा कुठे ही 5 चेनची स्पेस समोर येते आणि मग त्यावर आपल्याला पाकळी करायची आहे. तर आधी हा गोल करून घेऊ आपण, जो पंतीसारखा आहे तो. तर त्याच्यात मी 5 डबल क्रोशे इथे, एक डबल क्रोशे खाली आणि 5 डबल क्रोशे व्हीच्या दुसऱ्या बाजूला, एवढं करते आणि मग दाखवते. प्रत्येक वेळेस टर्न करावं लागतं आपल्याला, एक एक भाग झाला की व्हीच्या एका बाजूला 5 डबल क्रोशे केले, टर्न केलं आणि मग खालचं तळाशी एकच डबल क्रोशे करायचा इथे, परत टर्न करायचं असं आणि या दुसऱ्या बाजूवर परत 5 डबल क्रोशे करायचे. 5 डबल क्रोशे झाले शेवटचे <clears throat> की आपण असं या बाजूनी असतो, पुन्हा टर्न करायचं असं एकाच अँगलनी टर्न करत जायचं, तेव्हा कुठे हा गोल असा पूर्ण होतो आणि मग इकडे 5 चेनची गॅप दिसते आणि मग यावर पाकळी करायची. तर असे आपण सगळे 20 वेळा पाकळ्या येतील आणि 20 वेळा हे गोल येतील. तर असे पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
शेवटचे हे पाकळीसारखं पदक झालं आहे आपलं. आता याच्यानंतर आपण व्हीच्या आतमध्ये सिंगल क्रोशे करत असतो, तर हा व्ही आहे आपला, तर याच्या आतमध्ये म्हणजे इथे आपण सिंगल क्रोशे करू. गाठ मारून दोरा कापून घ्या आणि हा दोरा थोडासा आपण इथून पास करू, म्हणजे ते एकमेकांशी कनेक्टेड होईल जसं इथे आहे तसं. तर हा मी गाठ मारून घेते. एकदा हे झाल्यावर पूर्ण असं हे छिद्र म्हणजे जे गोल झालेले आहेत ना ते असे चांगले मोकळे करा, हे ताठ करा सगळ्या हाताने आणि मग फोटो काढा. त्याशिवाय फोटो काढू नका ते, कारण 3D कोणतंही असलं क्रोशाचं केलेलं तर ते परत वेगळं व्यवस्थित ठेवलं नाही तर ते सगळं घडी चुरगळून जाते त्याची आणि मग शेप काही दिसतच नाही वेगळेपणा त्याचा. त्यामुळे हा प्रत्येक गोल असा वेगळा मोकळा करा आधी, हे असे टोकं त्याचे व्यवस्थित करा, आतल्या पाकळ्या ताठ करा आणि मगच फोटो काढा. बघा इतकं सुंदर आपलं हे Aasan दिसत आहे. मला वाटतं खूपच आवडलं असेल तुम्हाला हे, आणि करायला सोपं आहे आणि दिसतं खूप सुंदर. तुम्ही आता इथे छान महालक्ष्मीची मूर्ती ठेवू शकता, गणपतीसुद्धा लहान असेल तर गणपतीसुद्धा ठेवू शकता, एखादी समई मोठी याच्यावर लावायची असेल तरी तीसुद्धा खूप सुंदर दिसेल. तर अशा वेगवेगळ्या पर्पजसाठी तुम्ही हे वापरू शकता. मला वाटतं खूप आवडलं असेल तुम्हाला. आवडलं असेल तर लाईक करा, समजावून शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.